गेल्या वर्षी मार्च महिन्यात साधी माणसं ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली. या मालिकेतून शिवानी बावकर आणि आकाश नलावडे यांची फ्रेश जोडी छोट्या पडद्यावर एकत्र काम करू लागली. सुरुवातीला ऑन एअर झाल्यावर ही मालिका संध्याकाळी 7 वाजता प्रसारित केली जायची. मात्र काही महिन्यांआधीच या मालिकेची मूळ वेळ बदलून 1 वाजता करण्यात आली होती. डिसेंबरमध्ये साधी माणसं ही मालिका दुपारच्या स्लॉटला शिफ्ट करण्यात आली होती. तर आता जवळपास 4 महिन्यांनी पुन्हा एकदा साधी माणसं या मालिकेची वेळ बदलण्यात आली आहे. 1 एप्रिलपासून ही मालिका सायंकाळी 6:30 वाजता प्रसारित केली जाणार आहे. सध्या या वेळेला प्रेमाची गोष्ट ही मालिका प्रसारित होत आहे. त्यामुळे साधी माणसं सायंकाळी ऑन एअर झाल्यावर प्रेमाची गोष्ट मालिकेचं काय होणार असा प्रश्न प्रेक्षकांच्या मनात निर्माण झाला आहे. अनेकांनी मालिकेच्या वेळेत दोनदा बदल झाल्यामुळे नाराजी व्यक्त केली आहे. साधी माणसं मालिका सायंकाळी 6:30ला प्रसारित होत आहे. याची अधिकृत माहिती या मालिकेत मुख्य भूमिका साकारणारा आकाश नलावडेने देखील इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर केली आहे. या दरम्यान आता 1 एप्रिलपासून हा बदल झाल्यावर प्रेमाची गोष्ट मालिका किती वाजता प्रसारित होणार याची अधिकृत माहिती सध्या समोर आलेली नाही. तर साधी माणसे या मालिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.